नमस्कार मंडळी, अखेर जे व्हायचं नव्हतं तेच झालं आणि जे सत्ताधाऱ्यांना नव्हतं पाहिजे तेच राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याने झालं. अगदी तेरा शून्यने सर्वात मोठा विजय झाला. विदर्भात दोन्ही ठाकरे बंधूंनी भाजपाला, शिंदे गटाला लोळवलं. अक्षरशः पराभवच नाही तर डिपॉझिटसुद्धा जप्त केलं. नेमकं काय झालं, कोणती निवडणूक होती ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय नेत्यांनी सुद्धा लक्ष घातलं होतं, परंतु ठाकरेंच्या शिलेदारांनी असा काही प्रत्युत्तर दिलं की त्यामध्ये भाजपाचं डिपॉझिट जप्त होऊन सगळा पॅनल गारद झाला. नेमकं काय झालंय आणि कसा भगवा फडकला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे, उद्धव आणि राज यांनी कशी कमाल केलेली आहे. विदर्भात राज आणि उद्धव यांच्या युतीचा भगवा झेंडा कसा फडकला आहे आणि त्याने महाराष्ट्रातील इतर राजकारणावर कसा परिणाम होणार ते सुद्धा आपण सविस्तर बघूया. विदर्भात आज घडलेलं राजकीय चित्र महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचा चेहरा बदलू शकणारं ठरणार आहे. या कारखान्याची निवडणूक जी स्थानिक पातळीवरच नाही तर राज्यभरातील नेत्यांच्या प्रतिष्ठेची बनली होती, त्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या युतीने प्रचंड असं बहुमत मिळवलं आणि एकतर्फी निकाल त्यांच्याच बाजूने लागला. या निकालानंतर विदर्भात उत्साह, आनंद आणि जय जयकाराचं वातावरण होतं. हा निकाल असा लागला की उमेदवार विदो विरोधकांचे पराभूतच नाही तर डिपॉझिटसुद्धा जप्त झालं. भाजपा, शिंदेगट, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्व पक्षांना या निवडणुकीत एकसुद्धा जागा मिळाली नाही. या कारखान्याची निवडणूक म्हणजे फक्त साखर कारखान्याची सत्ता नव्हे तर विदर्भातल्या एक दोन जिल्ह्यावर त्याचं नियंत्रण असतं. राजकीय अस्तित्वाचा कसोटीचा क्षण होता. गेल्या काही महिन्यापासून भाजपा आणि शिंदेगट या दोघांनीही या निवडणुकीवर आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. भाजपकडून खासदार, आमदार, मंत्री, सत्ताधारी मंडळातील मोठी नावे मैदानात उतरली होती, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन विदर्भात नवा अध्याय सुरू केला. राज ठाकरे यांचं आक्रमक असलेलं भाषण, उद्धव ठाकरे यांची भावनिक आणि संयमी खेळी यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अगोदरच ऊर्जा निर्माण असते.
मनसेचे आक्रमक कार्यकर्ते, ठाकरेंचे आक्रमक शिवसैनिक या दोघांचा मिलाप आता प्रत्येक निवडणुकीमध्ये होणार आणि एकतर्फी विजय ठाकरे बंधूंचा होणार हे काही सांगायला गरज नाही. त्यामुळे अशा काही ज्या छोट्या निवडणुका, शिवराज कारखान्याची जी निवडणूक होती त्यावर गेल्या दहा ते बारा वर्षापासून भाजपाचं एक हाती वर्चस्व होतं. मात्र यावेळी स्थानिक जनतेने वेगळा निर्णय घेतला आणि पुरे झाले वाद आणि आता हवे मराठी नेतृत्वाचे एकत्रित बळ असं म्हणत दोन्ही ठाकरे बंधूंना उचलून धरलं. आणि असं उचलून नाही धरलं की जिंकले, सर्वांचं समोरच्यांचं डिपॉझिटसुद्धा जप्त केलं. उद्धव ठाकरे यांनीसुद्धा यावर लक्ष दिलं होतं. प्रत्येक सभेवेळी त्यांनी अनेकांना, तेथील कार्यकर्त्यांना महत्त्वाचं मार्गदर्शन केलं होतं. तसेच राज ठाकरे यांनीसुद्धा अनेक फोन कॉलद्वारे तेथील जिल्हाध्यक्ष असतील किंवा दोन्ही पक्षाचे नेते यांनासुद्धा जे काही मार्गदर्शन केलं होतं. त्यामुळे पहिल्यांदाच उद्धव आणि राज एकत्र आले आणि हे ऐतिहासिक असा हा विजय मिळवला. मोजणी सकाळी सुरू झाल्यापासून सुरुवातीपासूनच शिवसेना मनसेचं पॅनल आघाडीवर होतं. पहिल्या सात फेरीतच जागा स्पष्ट झाली. तिसऱ्या फेरीपर्यंत चित्र स्पष्ट झालं. तेरापैकी तेरा जागा भगव्या पॅनलच्याच खात्यात आल्या. म्हणजे शिवसेना मनसे या दोघांचे सगळेच शिलेदार विजयी झाले. भाजपा, शिंदेगट, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वांनी लाखो रुपये खर्च करून सुद्धा मोठमोठ्या अनेक ठिकाणी सभा घेऊन सुद्धा एकही जागा जिंकू शकली नाही. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते निकालानंतर गायबच झाले. विजयानंतर कारखान्याच्या आवारात भगवे झेंडे फडकले. ढोल ताशांचा गजर, फटाके, ढोलकीचा ताल आणि घोषणांचा जयघोष. जय महाराष्ट्र, जय शिवसेना, जय मनसे आणि उद्धव राज यांचा विजय असो अशा महत्त्वाच्या आणि मोठ्या घोषणा दिल्या. त्यानंतर युवकांनी फटाके उडवत एकमेकांना गुलाल लावला आणि सर्वांनी आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचंच राज्य यावं अशी प्रार्थना करून एकदम जल्लोष केला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी या निकालानंतर सांगितलं की हा विजय लोकांचा आहे. विदर्भात मराठी माणूस पुन्हा जागा झाला आहे. मी राज ठाकरे यांचे आभार मानतो. महाराष्ट्र एकत्र आला हेच या निकालाचं खरं यश आहे असं सांगितलं. आज सुरू झालेला हा एकत्रीकरणाचा राज आणि उद्धव यांचा जो काही प्रयत्न आहे त्याला महाराष्ट्रातील जनतेने उचलून धरला आहे. आणि यानंतर पुढचं महत्त्वाचं पाऊल असणार मुंबई महानगरपालिका निवडणूक. मुंबई ही आपल्याकडे असावी असं अनेक भाजपाच्या आणि शिंदे गटाच्या नेत्यांना वाटतं. गेल्या तीस वर्षापासून ठाकरेंची मुंबई असं म्हटलं जातं.
परंतु यावेळी राजकीय समीकरणं वेगळी आहेत. केंद्रात भाजप आहे, राज्यात सुद्धा त्यांची एक हाती सत्ता आहे. त्यामुळे आता भाजपा ठाकरेंपासून मुंबई हिसकावून घेणार का अशी जोरदार चर्चा असताना दोन्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. एकोणीस वीस वर्षानंतर दोन्ही बंधूंची एकता बघून मुंबईतला मराठी माणूस पुन्हा एकदा जागा झाला आणि पुन्हा एकदा आम्ही ठाकरेंच्या सोबत राहणार. मराठी माणसाला जर मुंबईत स्वाभिमानाने ताठ राहायचं असेल तर ठाकरे बंधूशिवाय पर्याय नाही, हे मुंबईतला मराठी माणूस असेल किंवा इतर सगळेच जाणतात आणि मुंबई ही ठाकरेंच्या सोबतच असावी असं पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे मुंबईवर प्रत्येकाचं राज्य असावं असं प्रत्येक पक्षाचं वाटतं. परंतु उद्धव यांनी जी केलेली कामं, आदित्य ठाकरे यांचा जनसंवाद दौरा आणि राज ठाकरे यांचा अभ्यास, त्यामुळे ठाकरे बंधूंकडे यावेळीसुद्धा मुंबई राहील हे सांगायची गरज नाही. त्यामुळे जो काय आज विदर्भात असा महत्त्वाचा निकाल लागला तसाच निकाल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महानगरपालिका असतील, पंचायत समिती किंवा इतर ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा ठाकरे बंधूंची कमाल मुंबईत बघायला मिळेल. कारण मुंबईत दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे साठ ते सत्तर जागांवर आम्ही विजय मिळवणार असं मनसेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे एक हाती सत्ता दोन्ही ठाकरे बंधूंची आल्यावर पुढे मुंबईत कसं राजकारण घडणार आणि भाजपा मुंबई जिंकण्यासाठी कसं काही मुंबईत राजकारण करेल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. परंतु जे काही मुंबईतील मुंबईतून इन्कमिंग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे सुरू झालं आहे त्यामुळे भाजपाला हळूहळू मुंबईत धक्के बसत आहेत आणि मुंबई जिंकायचं भाजपाचं स्वप्न हे अपूर्णच राहणार हेच दिसतं. त्यामुळेच आता विदर्भात जिथे छोटी निवडणूक जरी असली तरी महत्त्वाची निवडणूक होती, त्यामध्ये सुद्धा ठाकरे बंधूंनी कमाल केली. मुंबई तर ठाकरे हे ब्रँड नाव चालतं, त्यामुळे येणाऱ्या काळात जी काही राज्यातील इतर समीकरणं मुंबईत जोरात चालतात त्यामुळे राज आणि उद्धव मुंबईत येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकत्र लढून तेरा शून्यने जसा विदर्भात आज विजय मिळवला तसं दीडशेच्या वरती जागासुद्धा मुंबईत राज आणि उद्धव मिळवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई असेल किंवा इतर ठिकाणी राज आणि उद्धव यांच्या एकत्रित युतीचा चांगला परिणाम होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.